नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर ताईंनो, आपण आजच्या व्हिडिओमधून हे बघणार आहोत की वटपौर्णिमा ही दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे, पूजेचा मुहूर्त काय आहे, पूजा व्रत हे क कोणत्या पद्धतीनं करावं, तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात व कोणत्या गोष्टी करू नयेत, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तरी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ताईंनो, हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला खूप जास्त महत्त्व आहे. हा सण, वटपौर्णिमा हा सण प्रत्येक महिलेसाठी खास आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी सावित्रीने तिचा नवरा सत्यवानांचे प्राण यमाकडून परत आणले होते. त्यामुळे विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. पौराणिक कथेनुसार मद्र देशाचा राजा अश्वपती यांची कन्या सावित्री हिने धूम्रसेनाचा मुलगा सत्यवान याला आपला पती म्हणून निवडलं होतं. नारद ऋषींनी सावित्रीला सांगितलं होतं की सत्यवानाचे आयुष्य फक्त एक वर्ष उरलं आहे. तरीही सावित्रीने त्याच्याशी लग्न केलं. ठरलेल्या वेळी जेव्हा यमराज सत्यवानाचा जीव घेण्यासाठी आला तेव्हा सावित्रीने वडाच्या झाडाखाली आपल्या भक्तीने आणि युक्तिवादाने यमराजांना प्रसन्न केलं. सावित्रीने यमराजांकडे शंभर पुत्रांचे वरदान मागितलं, ज्याच्यासाठी सत्यवानांचे अस्तित्व असणं गरजेचं होतं. शेवटी यमराजाने सत्यवानाचे प्राण परत केले. या कथेतूनच वटसावित्री व्रताची परंपरा जन्माला आली. यंदा वटपौर्णिमा दहा जूनला साजरी केली जाणार आहे. सकाळी साडे अकरा वाजता वटपौर्णिमेच्या पूजेला सुरुवात होईल. दुसऱ्या दिवशी अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी तिथी संपणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून दुपारी बारा वाजून एकावन्न वा मिनिटांपर्यंत मुहूर्त आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करणं अत्यंत शुभ आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठायचं आहे. त्याच्यानंतर लवकर उठून स्नान करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपली नित्याची देवपूजा करून घ्यायची आहे आणि नंतर मग वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची. त्याच्यासाठी धूप, दिवा, वात, तेल, त्याचबरोबर अगरबत्ती, हार, फुले, पूजेचं ताट, पाच फळे, शृंगाराचे सामान आणि वडाला बांधण्यासाठी बांधण्यासाठी धागा हे सामान लागेल. पूजेदरम्यान काळी साडी ही नेसायची नाही. या दिवशी उपवास करणं हे अत्यंत शुभ आहे, त्यामुळे या दिवशी उपवास करा. वटपौर्णिमा ही दहा जूनला साजरी केली जाणार आहे, तर वटसावित्री अमावस्या ही सव्वीस मेला साजरी केली जाणार आहे. वट अमावस्या उत्तर भारतात साजरी केली जाते, तर वटपौर्णिमा ही महाराष्ट्र, गुजरातमध्ये साजरी केली जाते. वटसावित्रीच्या दिवशी व्रताची पूजा करण्याची कोणती पद्धत आहे? वटसावित्री व्रताची पूजा पद्धत ही अगदी सोपी आणि पवित्र आहे. विवाहित महिला आहेत त्या ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करतात.
लाल किंवा पिवळं वस्त्र घालायचं आहे आणि सोळा शृंगार करायचा आहे, जे अगदी शुभ आहे. काही लोक वडाच्या झाडाखाली सावित्री, सत्यवान आणि यमराज यांच्या मूर्ती किंवा चित्रे स्थापन करतात आणि वडाच्या झाडाच्या मुळाशी पाणी, कच्चं दूध आणि गंगाजल अर्पण करतात. आणि पूजामध्ये झाडाला रोळी, तांदूळ, फुले, धूप, दिवे, भिजवलेले हरभरा, गूळ, मिठाई आणि फळं अर्पण करतात. महिला कच्च्या दोऱ्याने झाडाला सात किंवा एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालतात आणि तो दारा तो दोरा झाडाभोवती गुंडाळतात. या काळामध्ये वटसावित्री व्रताची कथा वाचली जाते किंवा ऐकली जाते. पूजेनंतर ब्राह्मणांना कपडे, फळे आणि दक्षिणा दान केल्या जातात. दुसऱ्या दिवशी वडाच्या झाडाच्या कळ्या खाऊन उपवास सोडला जातो. हा विधी श्रद्धेने आणि भक्तीने केला जातो. तर ताईंनो, आता आपण बघणार आहोत की वटपौर्णिमेच्या व्रताच्या वेळी काय करू नये व काय करावे. तर आता आपण बघूया की वटपौर्णिमेच्या व्रताच्या वेळी काय करू नये. तर हिंदू धर्मामध्ये कोणत्याही उपवासाच्या वेळी ही चुकीची कृत्ये टाळली पाहिजेत. उपवास हा नेहमी आपल्या मनामध्ये शुद्ध भावनेनेच पाळला पाहिजे, तरच त्याचे पूर्ण फळ आपल्याला मिळते. म्हणून कोणाबद्दलही द्वेष किंवा राग मनात ठेवायचा नाही. वटसावित्री व्रताच्या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी त्यांच्या मेकअपमध्ये किंवा कपड्यामध्ये काळा, निळा किंवा पांढरा हे रंग वापरायचे नाहीत. या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत. साडी, टिकली या साडी किंवा टिकलीसुद्धा या रंगाची वापरायची नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही खोटं अजिबात बोलायचं नाही, कोणाचाही अपमान करायचा नाही किंवा कोणत्याही नकारात्मक विचार तुमच्या मनात येऊ द्यायचे नाहीत. दिवसभर शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखायची आहे. पूजा केल्याशिवाय उपवास सोडायचा नाही. त्याचबरोबर वटसावित्री व्रताच्या दिवशी तामसी पदार्थ खाणं टाळायचं आहे. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही वटपौर्णिमेच्या व्रताच्या वेळी करायच्या नाही. तर ताईंनो, वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी तुम्ही काय करायला पाहिजे? तर वटपौर्णिमा व्रत हे अखंड सौभाग्यासाठी आहे. म्हणून व्रत करणाऱ्या व्यक्तीने सर्व विधींचे पालन केले पाहिजे. म्हणूनच उपवासाच्या आधी याची व्यवस्था करावी. वटपौर्णिमेचे व्रत करणाऱ्या महिलांनी लाल रंगाचे, पिवळ्या रंगाच्या आणि हिरव्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. हे रंग आहेत ते अत्यंत शुभ मानले आहेत. जसं की लाल किंवा पिवळा, हिरवा हे रंग अत्यंत शुभ आहेत. तसंच तुम्ही या रंगाच्या बांगड्या घालू शकता, टिकली लावू शकता आणि मेहंदीसुद्धा काढू शकता. वटपौर्णिमेच्या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. पूजेदरम्यान वडाच्या झाडाभोवती गुंडाळला जातो तो दोरा तो धागा जोडा झाडाभोवती सात वेळा गुंडाळला पाहिजे. भिजवलेले हरभरे खाऊन तुम्ही हा उपवास संपन्न करायचा आहे. पूजा संपल्यानंतर लोक सुखी वैवाहिक जीवनासाठी देवी सावित्री आणि वटवृक्षाचे आशीर्वाद घेतात. तसेच पूजा करताना वटसावित्री व्रतकथा म्हणजेच सावित्री आणि सत्यवानाची कथा देखील ऐकावी. तर वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर ताईंनो, तुम्हाला व्हिडिओमधील माहिती कशी वाटली? जर व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.